नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. अ, महाराष्ट्रातील सर्व रिक्षा टॅक्सी चालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐकायचा आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण ऐकत नाही सा आणि म्हणून तुम्हाला न्याय मिळत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. तुम्ही पूर्ण व्हिडिओ ऐका, एकमेकाला शेअर करा आणि अ, much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पहा, ऐका आणि त्या पद्धतीनं काम करा, तुम्हाला न्याय मिळेल हे मात्र कुणीही विसरू नका. आता शासनाची योजना झालेली आहे, त्या तेरा योजनेतून तुम्हाला अ, न्याय मिळेल, तुम्हाला काय पेन्शन मिळेल, अपघात झाला तर काय दोन पैसे मिळतील तुम्हाला, मुलांच्या शिक्षणासाठी काहीतरी मिळेल. ह्या सर्व गोष्टी अ, धर्मवीर आनंद दिघे अ, साहेब कल्याणकारी मंडळ ह्या शासनाच्या योजनेतून अ, तुम्हाला साठ वर्ष वय झालं की अ, तुम्हाला ह्याच्यातून न्याय मिळणार आहे. एक वन टाईम पासष्ट वर्ष झाली की त्यांना दहा हजार रुपये मिळणार आहे, चष्मे मिळणार आहेत. म्हणजे अशा अनेक योजनेतून तुम्हाला न्याय मिळणार आहे. कुठलाही अ, तुम्ही अपप्रचार करू नका. जो कायदा आहे तो कायदा पाळायचा आहे आणि तुमची जबाबदारी आहे प्रत्येकाची. आपणाला न्याय हवा असेल, आपणाला काही शासनाच्या मुख्य प्रवाहात जायचं असेल तर ह्या अं, शासनाच्या योजनेत सामील होणं हे फार गरजेचं आहे. अ, त्यासाठी आता इथं कुणाची मक्तेदारी नाही, ह्याला विचार त्याला विचार काय करायची गरज नाही. आनंद दिघे कल्याणकारी मंडळ ही ऑनलाईन साईट आहे. आपल्या मोबाईलवरनं तुम्ही अ, त्याच्यात माहिती सर्व भरायची आहे. समजा तुमची रिक्षा असेल, टॅक्सी असेल, त्याचं परमिट, तुमचं लायसन, तुमचं नाव, बँकेचं खातं नंबर, म्हणजे ह्या सर्व गोष्टी अ, तुम्हाला करायच्या आहेत. आणि मग आर टी ओ अधिकारी ते ॲप्रुव्हल करतील आणि ही अ, मग त्याच्या तुम्ही मंडळाची फी भरावी लागते तुम्हाला. पाचशे रुपये फाउंडर फी आहे आणि तीनशे रुपये वार्षिक वर्गणी आहे. वर्गणी ही भरावीच लागणार आहे शासनाला. तुम्ही इकडं तिकडे वर्गणी भरता आणि तिथं ते दलाली करीत उलटं सुलटं काय बी सांगत असतात. त्याच्या वाटणीचं प्रत्येकानं शासनाच्या योजनेत सामील व्हायचं आहे. मंडळ तुमची जबाबदारीनं तुम्हाला न्याय मिळेल हे मात्र कुणीही विसरू नका. रिक्षा टॅक्सीवाला मंडळ कधी मंडळ कधी काय बी अफवा उठवतात हो, चालू झालं नाही म्हणून. चालू झालेलं आहे, प्रत्येकानं भरा अर्ज, जाऊन भरा, तरच तुम्हाला न्याय मिळणार आहे. नाहीतर उगाचच म- चर्चा करत बसायचो, असं काय होतंय काय, तसं काय होतंय का, आमचे नेते बोलले नाहीत. कसले नेते? नेते वर्गणी खातात आणि त्या आर टी ओच्या समोर दलाली करतात. स्वतःची कामं स्वतः करा. प्रत्येक रिक्षा टॅक्सीवाल्याची जबाबदारी आहे. जर तुम्हाला न्याय हवा असेल तर तुम्हाला ह्या ऑनलाईनवरती जे अर्ज करतील, सभासद होतील, त्यांनाच न्याय मिळेल हे मात्र लक्षात ठेवा. आनंद दिघे कल्याणकारी मंडळ ह्या साईटवरती आपापले ऑनलाईन अर्ज करा, मंडळाचे सभासद व्हा आणि मग तुम्हाला न्याय.